श्री संत गाडगे महाराज यांनी स्वतः मूर्तिजापूर येथे गाडगे महाराज गोरक्षण नावाची संस्था उभारून तेथे लंगड्या बांगड्या वृद्ध गाई बैल वासरू निवारा घेतात. ही संस्था संपूर्णपणे चारी बाजूने रेल्वे लाईन असल्यामुळे येथे अनेक वेळा रोड बंद करण्याचे काम रेल्वे लाईनने केले. मात्र मार्ग एकच असल्याने तेथील रहिवासी हे नेहमी श्रमदान करून रस्ते करतात. संस्थेचे प्रमुख बापूसाहेब देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली दोन तीन वेळा श्रमदानातून रस्ता तयार केलेला आहे व आता पुन्हा रेल्वेने एक ट्रॅक वाढविल्यामुळे पुन्हा रस्त्याचा प्रॉब्लेम उभा झाला होता. रस्त्याची येणारी अडचण लक्षात घेता श्री गाडगे महाराज गोरक्षण संस्था मूर्तिजापूर येथील स्वयंसेवकांनी श्रमदानातून बंद पडलेला रस्ता दुरुस्त केला, तर तो रस्ता वाहतुकीसाठी सुरू करण्यात आला आहे. कारण तिथे रस्त्याची नितांत गरज होती. प्रत्येक गौरक्षणवासी यांना याचा त्रास होत होता व म्हणूनच वरील निर्णय घेऊन रस्ता श्रमदानातून तयार करण्यात आला. त्याकरिता गोरक्षण संस्थेचे तिसऱ्या पिढीचे कार्यकर्ते सागर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली बाळासाहेब कावरे, रामेश्वर मोरे, संजय देशमुख, गजानन येवले, संजय इंगळे, कैलास भांबूरकर, रणजित देशमुख, सुरेश बावनेर, विशाल वानखडे यांनी कठोर मेहनत करून या रस्त्याला चांगले रूप आणले. याचा वापर फक्त गौरक्षण मधीलच नागरिक करीत नसून मूर्तिजापूर, जांभा, शिरसो, दर्यापूर येथील सर्व पंचक्रोशीतील नागरिक या रस्त्याचा वापर करीत आहेत. श्रमदानातून रस्ता तयार केल्याबद्दल सागर देशमुख यासह सर्वांचेच कौतुक होत आहे. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.